नमस्कार मित्रांनो, आलोय बघा तुम्हाला सांगतो इकडं काको आहे इकडं. आबा झोपले दोघा, उठलं बघा आबा.
आ, काय करू नका, कटाळा आला. कुसळ मुलकाचे झालेली चालाय ना, काय करू?
<laughs> आयला जकड तकड आमच्या इकडं कुसळाची चर्चा आहे बघा, काय करायचं लय कुसळ.
हा काय
आमचा गडेवीर म्हणतो कुसळ झाली लय चाला येईना काय येईना जाणार माग,
अहो ना झालेली कुसळ, काय करायचं?
लय अवघड झालंय बघा. काकू इकडं बघा, काकू काय घेऊन आली तिकडून, का हुडका गेली कोणाटा तिकडं.
अंडी बघती या.
काकू अंडे बघते बघा, काकू या कुबड्या मांदाळ्या येत्या पण अंडीच गावून आली थंडीनं. काय करायचंय काकू ह्या टोकाला त्या टोकाला येड काढते नुसती. का इकडं आलो म्हणलं काकूचा जीव नुसता असा हिवून जातो या, काय ना काय देणारच मोकळं तुम्हाला सांगतो जाऊच देत नाही. मोकळं म्हणजे अजिबातच जाऊ देत नाही. हो ह्या ठिक्यात काय तर घालून ठेवले बघा, हो या पिशवीत काय करायचं बघा. बघा मका भरली काकून, काय या काकूला करावं काय हा अवघडच आहे तुम्हाला सांगतो.
असं
काय दिलं काय नाही काय पत्त्या लागत नाही काकूचा बघा.
अरे हाय शेत पडलं खायचं काय मुठमुठ चारायचं असं द्या बाबा.
<laughs> काय कराय आलोय बघा गाडीवर आज आलोय, आज काही चालत आलो नाही काय नाही. डबा होता मध्ये काकूला वड्या घालून दिलत्या, मग ते डबा न्यायच्या निमताना आलतो बघा. आता लईन दे आलो नाही, महिनाभर आलो नसेल आहे ना का आबा?
नाही नाही महिनाभर नाही आला.
एक महिना झाला आलोच नाही बघा इकडं. आज आलो बघा पहिल्यांदा. आबानं मका उभ्या होत्या तेव्हा आले आलो, आबानं काढून मका इकल्या,
हम्म का करायचंय
नवीन पेरली आली इथे इथून.
तर नवीन जाता आले.
आबा आता पाऊस गेला,
हम्म
आता पाऊस गेलं,
आता पास कशाने याय जात आहे का सटील
एखादं कोसाळ मोडाय तरी याय पाहिजे हो.
सटीला फटीला येणार की तसं नाचकून येणार.
कोसाळ मोडाय जोगा आलं ना मग होईल बरोबर. काय करायचं काकू काय येड घालायला लागली.
होय होय ये कुसळा मोडा
अंडी बघितली नाही, दोनच अंडी घातली का?
अरे राहू दे पेटत तकडं, राहू दे काय उग. काकू तुम्हाला सांगतो येरजाया घालून घालून उग. <coughs> मसराकडे गेलती काकू बिन, आता आली आहे. मी आलेलं दिसलं का काकू आली आहे तिकडून बघा. काकूला बिन मसरा राखायला तिकडं तिकडं पाहुणे वारले, सुना गेले तिकडं,
तीनच अंडी आहेत.
असं दे तेवढीच खायला का खायला भाजी तेवढी.
काकूजी येऊन वार वारले तिकडं, बाहुणे ये तिकडं तिकडं गेली काकू काकू आहे सुना. मग काकू आई तर काकूला पण लोड पडतोय स्वयंपाक बिपाक.
हा
अजून थोडं देऊ का म्हणलं मग
ए काकू नको माका
असं
असं दे
आगा देऊ नको माका. मी त्या दिवशी दीड दीड क्विंटल आणले त्या माझा सरकारातले, राहू दे काय तरी देत बसती बस आपले निवांत.
शर्टाला न्यायला थोडी देते अजून थोडी.
ए राहू दे काय या काकूला काय हो काकू ही अशी जुनी माणसं तुम्हाला सांगतो, ही प्रेमळ माणसं आहे ती.
असं जवळ आपल्या पशी आहे.
नग नग म्हणली तरी थोडी देणारच.
अरे तुमचे कण पहिल्यांदा तुमचे हाल होतं म्हणून देव वाटते आता.
मग काय
काय नाही काय घासभर द्यायचा कुठं आपणाला हे करायचं तर
पहिलं म्हणजे आमचं लय हाल होतं तुम्हाला सांगतो.
जन लहानपणापासून हिथंच आहे आम्ही.
हम्म.
देवा, तू काय आणतोयस र वडे?
आ
तू काय घेऊन येतोयस?
काय कराय?
मालकीन चांगली आहे म्हणून ती वडे दिली आहे काकूला.
हा मालकीन आपली हाय आईच ध्यानात ठेवून करते आपलं थोडं थोडं.
हा हा
अगं तेवढी तर जाण राखली की तिने.
ती ती नाही म्हणल्यावर तू काय आणतोयस बरं? ती मालकीन चांगली आहे ना.
नाही हो.
नाही नाही, हाय चांगली आहे ती दोन्ही
हा
बाया बाया
पिन, पूजा पिन चांगली आहे, पूनम पिन चांगली
काय
बाया पैसे बाया
आहे,
पण चांगली आहे बाबा.
पैसे सगळं असतंय.
दोघी पिन बाया चांगली आहे त्या.
होय
तसं म्हणजे जे आईनं जी चालवलंय ती चालवती ती बघा.
होय.
दुसरे तुझं घर सोडून दुसरे कुठं जात पिन नाही आम्ही.
नाही नाही कुठं नाही.
ए बसा, तुझं घर सोडलं तर दुसरं कोणा घरी बसाय बिन जात नाही आम्ही, येत पिन नाही.
नाही की हो.
आणि इकडे येणार का मला तर करमतच नाही, महिन्यात तर मी एकदा येतोच.
मी ती तशी घ्या पहिले सरकून.
इकडं नाही येणार का मग मला ते उचलून टाकल्यागत होतं. मी काकू या घराला गाडी का म्हणणार पर एक राऊंड मारून जातो बघा.
मी म्हणलं इथं तुराव आला मग अशी त्यात फालाटाव
मग काय मला काकूला बघितलं मी जरा बरं वाटतं, ते आमच्या आईचं ध्यान येतं मग. काय सारखी आमची येत होती इकडं. आंब लावले तर काकून बघा त्या साईडला ऊस हाय,
बरं फुटल्या ते आंबे बी बरं का.
पाणी सोडत जावा कचकून.
होय होय. काय फुटला पण फुटला आता.
हम्म पाणी सोडत जावा जरा, ती मुळी चला औषध बिवषध टाका. हरभरा केलाय का आता काय?
नाही करायचं आता गहू पेरायचा आहे
नाही केला होय.
आ
मला दोन
ते ही राहू दे की डबा राहू दे, तर मशी झाली वडे देते मी करून.
काय अगं ती चटणीला लागतोय ग, राहू दे वाड्या, ती चटणीला लागतोय या.
बरोबर.
पण पुन्हा ये पुन्हा बघा येईल.
आमची येईल आता दोन रोजांनी.
ह्या कशी नाही तुझी ती नांडी आता वरला किसा आहे का एवढे
ह्या डब्यात घालून दे.
हाय केशात आणि इकडं
डब्यात
नग डब्यात धडधडी
डब्यात फुटल.
बरं दे खिशात ते.
मग काय काकू बरं आहे का नाही काय?
बरं आहे बरं आहे बरं आहे.
काय गुडगं बिडगं कमी आलं का नाही काय?
लीनबाई मरली, सोना दोघी तकडा त्या येना झाल्या ते.
काय कराय जाऊ दे आता, सुखा दुःखाला गेलं पाहिजे.
हा काय करायचं गेली व काय काय शालनबाई सारखीच होती ती बिचारी, काय करायचं
बिचारी गेली स्वर्गाला, आता काय करायचंय? माणसं अशीच एक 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 निघून चालली ग. हे काम काम धाम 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 म्हणून माणूस माणसात राहणं झालं या.
जाय तकडं त्या कामाला कामाला पेटव तकडं बाबा.
आलं पाहिजे गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही बा? गेलं पाहिजे आलं पाहिजे, सुख दुःखात सगळे गेलं पाहिजे.
अहो केलंय कशाला मग?
आज त्यांच्या वेळ आहे तर उद्या आपल्या हाय.
हाय हाय हाय.
येळ सगळे वाय प्रत्येका प्रति माणसाला येळ आल्यावर कळतं या.
होय अरे ती मरली की बाबा ती
माणूस आजकालचा जरा हेच वागा लागला या.
डबा मोकळा द्यायचा आला आता का करायचा?
काय अंडी देते अंडी दे.
असं त्याला काय त्याच्या आईला मोठी लाट मका दिली अंडी देते तरी बी म्हणते मोकळा जाया.
अंडी नाही रे, परवा दिवशी अंडी शिजवली रे आणि काल एकादस होती माझी, आज बारा बारा सुटली.
असं त्याला काय. अगं रोज मी त्यांना आणतोय, घरातली लेकरं यायची म्हणून रोज मटण आणतोय.
हम्म
अंडी काय नाही बरं, रोज तुला सांगतो बोकडाचं मटणाशिवाय माशाशिवाय चिकन शिवाय खायला नाही, सारखं आणतोय मी.
मास तर मास तर धरत असते तळ्याला तर
तळ्याला नाही ती.
तुझं राहिला का मनका दुखायचा कंबर
माझं हे हात बीत सगळं राहिलं बघ.
राहिलं?
जिम चालू केली ती माझा हात बीत सगळं दुखायचं बंद झालं बघ.
हं
लय दुखत होती बरे. आता हे हे ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद ज्वार एका टायमाला मारतोय.
खान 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 घाम ना असं पाणी गळल्यागत घाम गळतं या. पाक दुखायचा, हात दुखायचाच बंद झाला माझा बघ. लय लय सकाळचं नाही संध्याकाळचं जातोय आता.
सकाळचा कवा जातो? होय.
पहिलं जात होतं सकाळचं, आता पाच सहा वाजता किंवा संध्याकाळी सात आठ वाजता जातोय. टायमिंग घडेल तसं तसं काय फिक्स टायमिंग नसतं या.
होय.
आपल्याला घडेल तसं दिवसात नाही तसं जायचं. तुझं आहे का नाही बरं मग?
बरं आहे बरं आहे, काय नाही.
बरं आहे ना? गोळ्या बिळ्या आहेत का नाही त्या?
हाय ते हाय ते.
नाही मग जाणार आहे बघ अकलूजा मग मी आता मंगळवारी.
हा.
मग सांग संपत आली असल्या बिसल्या तर मग.
नाही हाय त्या, पण ती डॉक्टर नव्हता, ती फाईल नेलती, ती दावली मेडिकलला, ती गोळ्या आणली ती.
होय मंगळवारी जाणार आहे ग.
हम्म. कोणाला न्यायचं का आपलं सर?
नाही आपलं सहज आपलं जायचं आपलं इकडं तिकडं पाहुण्याकडे जरा. किती जरी केलं तर माणसाला कमीच पडतंय.
पडतंय.
तो रात्रंदिवस जात, रात्रंदिवस जरी आबा आता रात्रंदिवस दार धरते हाय का तुम्हाला सांगतो कमीच पडतंय. तुला शंभर पोती झाली मका तर तुला समाधान आहे का सांग?
कमी
नाही
कमी कमी.
अजून अजून वाटते दहा उभ्या पहिले होती.
हा
नाही होय.
बरं आहे बरं आहे असं.
असलंच आहे.
होय, ती कमल सांगत होती, ती काशीनाथची बहीण मुंबईला आहे, पोपटा कर्जे दिली रा बया लोणी काढते त्या, आपल्याला कधी बाजरी एवढी झाली का, कसं का किती झाली बाजरी, बघा की बाई आपल्याला बघाय मिळाली का, आणि जावा जावा भांडते त्या बिन नुसत्या बोलते त्या काय लोणी काय काढते त्या, बघ बाई म्या लोणी किती काढलं.
हा हा <laughs> बाजरी मस्त खंडीवर बाजरी झाली. <laughs> आता आज बायडा आमची बायडा आती आलती मावळण, म्हणली बाजरी दी म्हणली मला ठिकभर.
हा
का करायचं दिलं भरलं आता न्याजा म्हणलं.
हा
असं नाही
हा हा आता
ए नेऊ दे, त्याचा लय चांगला आहे.
आशीर्वाद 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 लागतो, आशीर्वाद लागतो.
घालवायची तिला अजून आटपाडीत घालवायचं जायचं अजून कुरजरला.
हं.
जाऊ दे हेला लसघरीला खाऊ दे आपले.
आणि लसगरीला आणि ती कुठं जायचे का?
मुंबईला मुंबईला नाही तिथं तिकडं,
ती सगळी गेली का तिकडं आता?
मग मुंबईला जायची पहिल्यापासून.
इथं टाळा आहे का मग?
शी हितली आत्या नव्ह तकडची.
भुजारवाडीचीच की म्हण.
नाही नाही मुंबईची मुंबईची आत्या.
बायडा वय.
हा ती आली मग तिला दिली आता ठिकभर बाजरी जाऊ दे म्हणलं.
हा हा.
आपली आत्या म्हणून आपण देतोय, बापाची बहीण आहे म्हणून, बरोबर आहे ना?
खरं आहे खरं आहे खरं आहे हो.
हे कमी होत नाही.
ते कमी ए दिल्यानं कमी होत नाही.
हा कमी
बापाई आपण जाणलं तर ती जाणते ती, बरोबर आहे ना?
मग होय की ते आपण
खात जावा आबा कचकून, तब्येत लय खराब झाली तुमची बिन.
<laughs>
नाही नाही खराब झाला राव.
आम्ही ते दमायच्या दम्यापासून दिवाळी कसली म्हणून खाल्लीच नाही.
दिवाळी पेटू तकडं दूध दूध दुखतो, अंडी मटण खात जावा.
नाही हो, दम्याला दूध दूध चालत नाही म्हणतो.
अंडी मटण तर चालतंय का नाही?
होय.
मग अंडी काको का घालत जा की मटण अंडी.
अरे कोणी दिवशी रे कापली दे एक कोंबडा कोंबडी कापली.
अगं घालत जा, खाल्लं पाहिजे, थंडी सुटली आता. हो मित्रांनो चला आता तुम्हाला सांगतो मी पण जातोय, मला पण उशीर झाला या.
ना आता थंडी जावा जावा
काकून दिलंय अंडी, पुन्हा सांगतो मका, जातो आपलं आता.
खरंच दिलेलं भांड मोकळं कसं दे.
मग काय भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
हा, जावा.
हम्म.